आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा जत या शाखेच्या इमारतीचे नूतनीकरण कामाचे उद्घाटन दिनांक 28 जुलै 2024 रोजी ठीक 1 वाजता आमचे नेते माननीय आमदार जयंतराव पाटील साहेब यांच्या शुभहस्ते आयोजित केले आहे. सदर कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन म्हणून जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तालुका अध्यक्ष माननीय मनसूर चाचा खतीब, युवक अध्यक्ष माननीय सचिन होर्तीकर व ज्येष्ठ नेते माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांच्या उपस्थितीत बैठक दिनांक 23 जुलै 2024 रोजी ठीक 11 वाजता पक्ष कार्यालयामध्ये बोलवण्यात आली होती. यावेळी चन्नप्पा होर्तीकर, सुभाष पाटील, शफीक इनामदार, शिवाजी शिंदे, सिद्धूमामा शिरसाड, शंकरराव गायकवाड, BR Patil, Sanjay Hadalsang, Raju Makandar, Shaukat Tamboli, Mehboob Gawandi, Aslam Hujare, Haji Hujare, Lalu Hyderabade, Darappa Biradar, Imran Gawandi, Prataprao Shinde, Meenakshitai Akki, Sharanappa Akki, Raju Inamdar, Mahadevappa Ankalgi, Baji Anna Kengar, Bharatitai Chavan, Mahesh Dugane, Sevadal अध्यक्ष शिवानंद माडग्याळ, सागर महाजन, रवींद्र कोळी, राजेंद्र बागेळी, केशव कनमडी, रमेश कनमडी, बसप्पा शिवनूर, विठ्ठल बडकुंद्री, श्रीशैल येळमळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.